की महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण पाहिलं तर याच्यामध्ये आज विचित्र पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामधली जनता भयभीत झालेली आहे. कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. आपण पाहिलं असेल की चार महिन्यापूर्वी राहुल पिंपळे आणि भरत तानाजी काळे यांच्या निर्घृण खून होतो आणि पोलीस प्रशासन भरत काळेचं हा मृत्यू हा अपघाती दाखवतं आणि जो राहुल पिंपळे आहे, ज्याचा तो फिर्यादी आहे त्या प- या भरत काळेच्या केसमधला, त्याचा एकोणचाळीस जागी म्हणजे प- शरीराच्या प्रत्येक अवयवावर त्याला भोसकण्यात आलं आहे आणि तरीही ते आरोपी आज मोकाट पद्धतीने अहमदनगरमध्ये फिरत आहेत. हे खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये हे जे संपूर्ण पद्धतीनं या महाराष्ट्रामधलं जे काही आजचं वास्तव आहे याच्यावर दिसतं. माझं मुख्यमंत्र्यांना, ते गृहमंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी हे संपूर्ण प्रकरण अत्यंत सिरियसली हँडल करावं. आज या दे महाराष्ट्रातला दलित असेल, दलितांवरती प्रचंड हल्ले होत आहेत, त्यां त्यांचे पण खून होत आहेत. आपण का दोन दिवसापूर्वी बीडमध्ये एका बनसोडे नावाच्या मुलाचा सुद्धा खून झालेला आहे. त्याच्या आधी सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस स्टे कोठडीमध्ये खून झालेला आहे. हे सर्व जी प्रकरणं आहेत की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज एखादा मोठा गँगस्टर बनवत आहेत, त्याच पद्धतीनं ह्या नगरमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं वायकर गँगचं हे जे काही चाललेलं आहे हे कुठेतरी आवर घाला, नाहीतर हे महाराष्ट्राच्या जो प्रगत महाराष्ट्र आहे त्याच्या एखादी प्रगतीला आणि देशा या महाराष्ट्रातल्या लोकांना याबद्दल रस्त्यावरती उतरण्याची गरज लागेल. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात एस आय टी स्थाप ताबडतोब स्थापन करावी आणि त्याचबरोबर या कुटुंबाला न्याय देण्यासाठी त्यांच्या त्यांना मदत म्हणून पंचवीस लाख रुपये दे प्रत प्रत्येकी देण्यात यावेत. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील प्रत्येकाला एकेकाला नोकरी देण्यात यावी ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये की नागपूरच्या प्रकरणामध्ये जे हिंदू मुस्लिम जी काही दंगल झाली त्याच्यामध्ये ताबडतोबीनं विधानसभेमध्ये प्रश्न उठवला जातो, पण इथे दलित आणि आदिवासी यांच्यावरती होणाऱ्या अन्यायावरती साधी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये चर्चा होत नाही, हे खरं म्हणजे दुर्दैव आहे. आणि त्यामुळं माझं महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना सांगणं आहे की या दोन कुटुंबांना न्याय मिळेल यासाठी आपण सर्व आमदारांनी स्वतःहून या प्रश्नावरती पुढाकार घ्यावा आणि विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये याची चर्चा व्हावी. धन्यवाद.
नमस्कार सर, मी वैशाली गावकर पिंपळे. माझ्या घरातल्या म्हणजे माझ्या भाच्याची आणि माझ्या दिराची दोघांची हत्या केलेली आहे. तर त्याला अद्यापही चार महिने होऊनही आरोपी अद्यापही पकडलेले नाही सर.
आणि तिकडे जाणे का जाणे
आणि जे बाकीचे आरोपी आहेत तर त्या आरोप्यांचं चार्जशीट म्हणून नाव सुद्धा त्यांनी वगळलेलं आहे, म्हणजे पोलिसांनी नाव सुद्धा वगळलेलं आहे.
इसके बाद.
आणि म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आम्ही भेटायला गेलेलो होतो दोन तीन दिवस झाले त्यावेळेस, पण ते सरळ सरळ असे म्हणाले सर आम्हाला की तुम्ही आमच्या मतदारसंघात नाही, म्हणजे आम्ही त्यांच्या मतदारसंघात नाही म्हणून आमची तुम्ही दखल घेणार नाही का? तर सर ते पालक आम्ही राहतो राहता गणेशनगर, राहता तालुका गणेशनगर.
कोणाला मतदारसंघ?
तो मतदारसंघ कोणाचा आहे? कोपरगावला आहे.
काय घटना काय काय झाली?
घटना अशी झालेली सर, म्हणजे माझा जो भाचा आहे भरत काळे, भरत काळेचे थोडेसे क्षुल्लक कारणावरून भांडणं झालेले, तर त्याला घेऊन गेले आणि त्याचं प्लॅनिंग करून मर्डर केला. आणि मर्डर केल्याच्या नंतर मर्डर करून त्याचं त्याला त्याचा अपघात दाखवला. अपघात दाखवल्याच्या नंतर त्याचा फिर्यादी राहुल पिंपळे होता. राहुल पिंपळे माझा दीर आहे. राहुल पिंपळे फिर्यादी असल्यामुळे त्याला वारंवार विजय गायकर, मयूर देठे, किरण बोर्डे, अक्षय सदाफळ, अक्षय पडवळ वारंवार धमक्या देत होते सर. त्याच्यात ऐकून म्हणजे राहुलने त्यांचं ऐकूनच घेतलेलं नाही सर. त्याच्यामुळे राहुलचा आठ अकरा दोन हजार चोवीस रोजी साडेसहा सातच्या सुमारास त्यांनी सर्वांनी मिळून त्रेचाळीस वार करून असं त्याची हत्या केलेली हत्या केलेली आहे.
तुम्ही काय आम- सगळ्या समाजात काय आंदोलन करणार आहात?
मी तशी मी आझाद मैदानावर पंधरा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे.
बैठ ना तो.
त्यांना अटक झाल्याशिवाय मी आझाद मैदान सोडणार नाही आहे. आणि त्यांना जास्तीत जास्त म्हणजे माझी इच्छा तर अशी आहे की त्यांना फाशीची शिक्षा झाली.
हो हो.
आम्हाला भेटायला सरकारकडून कोणीच नाही भेटायला आले. पोलिसांनी पोलीस आम्हाला रोज निवेदन घेतात सर, पण आमची भेट काय होत नाही आणि आमचं समाधान काय होत नाही.